मी मालक बोलतो या व्हिडिओच्या माध्यमातून चिखली तालुका, जिल्हा बुलढाणा, माहिती अधिकार प्रचारक म्हणून काम करतो आणि एक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना मी मालक बोलतो या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही बऱ्याच ठिकाणी व्हिडिओ काढतो. <clears throat> कारण काय होतं की जनता या देशाचे मालक आहे, हे एकोणीसशे पन्नासमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आहे. आणि याच्या अगोदर साडेतीनशे वर्षापूर्वी रयतेचे राजे म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांनी सुद्धा रयतेचे राज्य कसे असावे आणि त्यांच्यासुद्धा इमारती पहा आणि त्यांचे पूल पहा. खूप अजूनही त्या पुलाला कुठेही एकही खडा त्या ठिकाणी निघत नाही. आज या ठिकाणी आपण पाहत आहे की लोक लोकार्पण सोहळा माननीय सौ श्वेताताई महाले पाटील, आमदार, चिखली विधानसभा मतदारसंघ यांच्या विशेष प्रयत्नातून कामाचे नाव हे सगळे या ठिकाणी दाखवले गेले आणि एकोणीसशे एकोणीसशे सत्तर कोटी रुपयाचे हे दोन पूल या ठिकाणी बांधण्यात आले. आणि हे वळती सवना जाणारा हा रोड आहे. या लोकांची रहदारी जास्त आहे. शहराला लागून गाव असल्यामुळं या गावातले व्यवहार हे चिखली शहरामध्ये जास्त असतात. त्या कारणाने हा पूल या ठिकाणी बांधण्यात आला आणि या अगोदर या पुलावर पाणी जात होतं. त्या अनुषंगानं गावकऱ्यांनी व शेतकऱ्यांनी मागणी केली आणि हा पूल बांधण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आपण पाहताय हा पूल बऱ्यापैकी चांगला बांधलेला आहे, याच्याबद्दल दुमत नाही. पण विषय काय होतोय की आपण पुढं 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 पाहता की ह्या पुरा ह्या पुलामुळे बऱ्याच लोकांचं नुकसानसुद्धा शेतीवाडीचं होत असते. शेतकऱ्यांचं नुकसान होते, शेतामध्ये पाणी जाते, पण ते नैसर्गिक आहे, त्याला पर्याय नाही. अशा या अवस्थेमध्ये आपण पाहत आहे की ह्या पुलाची नेमकाच बांधला एक वर्ष झालंय आणि त्याची दुरावस्था झालेली आहे. अजून एक वर्ष पूर्ण झालेलं नाही आणि ह्या पुलाची दुरावस्था या ठिकाणी आपण पाहत आहे की किती बिकट अवस्था झाली. आणि ह्या जर पूल खचला तर काय याला कोण जबाबदार आहे याचे सुद्धा उत्तर देणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी पाहत आहे की पूर्ण परिसरातलं पाणी या पुलाच्या माध्यमातून येत आहे, शेतकऱ्यांच्या शेतामधून येत आहे. आणि हे पाहतोय आता हा जे पूल बांधला आहे हा जनतेचा पैसा आहे, हा कोण्या कोण्या अधिकाऱ्याचा नाही नसून हा जनतेचा पैसा आहे. आणि जनतेचा पैसा का उधळला जातोय ह्या ठिकाणी तुम्ही पहा. हे पहा किती भगदाड पडले हे पहा. आता हे पुलाचे बांधकाम पहा तुम्ही, किती भयानक आहे, किती अवस्था आहे हे पहा. भयानक अवस्था या ठिकाणी झाली आणि हे लोक जर उद्या दुर्घटना घडली त्याला कोण जबाबदार आहे आता? अशा अवस्थेमध्ये जनतेचा पैसा उधळला जातोय आणि जनता बोलायला तयार नाही. जनता गुलाम झाली या देशातली. या गुलामीकडे वाटचाल आहे देशातली या जनतेची.
कारण लोक भेतात. का भेतात? कोणाला असं वाटतं की कोणी काही बोलेल, कोणी मारून टाकेल. पण ह्या संविधानाने प्रत्येक सर्वसामान्य जनतेला अधिकार दिलेला आहे बोलण्याचा, ते बोललं पाहिजे, जनतेने समोर आलं पाहिजे. आणि हा आपला पैसा, आपल्या कष्टाचा पैसा, आपण त्या करातून पैसा भरतो, त्या पैशातून हे पूल अनेक ठिकाणचे शासकीय कामं त्या ठिकाणी होत असतात. अशा माध्यमातून असं पुलाची दुरावस्था होती. अजून एक वर्ष झालं नाही, ह्या पुलावर जर उद्या दुर्घटना झाली जर घडली तर याला जबाबदार प्रशासकीय अधिकारी, प्रशासकीय इंजिनियर राहतील असं मी या ठिकाणी सांगतो. आणि बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी पहा कुठे किती किती खराब रस्ता झालेला आहे. आणि इथं रहदारी म्हणजे इथं सेकंदाले रहदारी चालते. बऱ्याच ठिकाणी पाहता तुम्ही की हा पूल पूर्णपणे खचण्याच्या मार्गावर आहे. हे कोणत्या प्रकारे बांधला गेला, कसा बांधला गेला, याची सुद्धा जाणीवपूर्वक त्या ठिकाणी त्याची हे झाली पाहिजे आणि तत्काळ त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. जर कारवाई जर झाली नाही तर आम्ही, मी मालक बोलतो व्हिडिओच्या माध्यमातून, माहिती अधिकार प्रचाराच्या माध्यमातून या ठिकाणी त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी आणि जे इंजिनियर असेल, जे कॉन्ट्रॅक्टदार असतील त्यांना या ठिकाणी वेठीस धरला जाईल आणि कोणाचाही त्या ठिकाणी जर जीवाला धोका झाला अशा माध्यमातून अशा माध्यमातून जर असं काही झालं तर अशा या परिस्थितीमध्ये त्याला पूर्णपणे जबाबदारी आणि त्याची भरपाई करून द्यावं लागेल. अशा माध्यमातून व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो. आणि असे कामं न करता, असे कॉन्ट्रॅक्टदारांना कामं न देता त्यांच्यावर कुठं मानहानीचा दावा त्या ठिकाणी दाखल केला पाहिजे. मा त्या ठिकाणी जेव्हा एखादा माणूस मरतो त्याचं सुद्धा त्या ठिकाणी नुकसान भरपाई त्या कॉन्ट्रॅक्टदारांना दिली पाहिजे. असं सुद्धा प्रशासनाला या ठिकाणी जबर या ठिकाणी मी या ठिकाणी आव्हान करतो. आणि असे कामं या ठिकाणी होतात, या ठिकाणी सुद्धा अधिकारी वर्ग असेल, कॉन्ट्रॅक्टदार असतील, यांनी सगळ्यांनी पाहावं. आता हे पहा तुम्ही किती ट्रॅक्टर भर भरवेगामध्ये ट्रॅक्टर आलेले आहे आणि एक आणि हे ट्रॅक्टर या ठिकाणी जर एखाद्या दुर्घटना घडली तर कितीतरी लोक या ठिकाणी दगावू शकतात. अशा या परिस्थितीमध्ये तुम्ही पहा, हा पूल जर खचला तर उद्या या पुलाला जबाबदार कोण आहे याची सुद्धा खंत शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. तर पूर्णपणे जनता बोलत नाही, जनतेला जनता याच्यामुळे बोलत नाही की जनता भीती. अजून एक वर्ष झालं नाही पुलाला पुलाचं बांधकाम होऊन आणि पूल खसरू आला, किती दुरावस्था आहे. धन्यवाद. मी मालक बोलतोय व्हिडिओच्या माध्यमातून.